तर नमस्कार मंडळी हो, जय खानदेश. मी तुम्हाला खानदेशी सोन्या. तर मंडळी हो, तुफान आर्यन या युट्यूब चॅनलवर तुम्हाला हार्दिक हार्दिक स्वागत छे. आणि व्हिडिओ पाहना पहिले व्हिडिओला खाली एक सबस्क्राईब नावानं बटन छे, तरी क्लिक करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आपला व्हॉट्सअपवर शेअर करा. तर मंडळी हो, आपला व्हिडिओ पूर्णपणे पहा. जय खानदेश.
काय रे गड्या, सर्व तयार होई घ्यात का? अरे मग पुरं जाय का म्हणजे तू पाहिजे ना का आजूबाजूला सर्व डेकोरेट होई जायचे. बरं जाय बरं, लवकर आवर तू. आयली असला काय तपास नाही रे अजून. फोन लाई पाहत नाही. हॅलो, काय रे वांदर मुसड्या, कथा अटकी गया?
गरज ना इतला काय शिदे ना ग ताटोरा ना इराण होत ना.
आर माव काय टाइम राहणार का? पार मोर्चा निघी चालणार ना तवळ येशी का? हा पटकशी बसायला पडी मूर्ती अजून अर्धा तास नाही बसायला तर मूर्त तई जाई. का बरं इथला वेळ लागेल ना तुले?
अरे नवीन कपडा आणेल शेतस मग ते घालू नको का? इथला मागडा ना कपडा आणेल शेतस मग ते घालणारच पडतील ना.
अरे मग कपडा घालायला का इथला टाइम बिम लागस का?
अरे नुसता कपडा घालेन काय डळा नजरास का? तयारी बियारी काय करणे पडत नाही का? एक तर वर्षातून एकच टाइम येस ना. बरं तरी मग जरासा दम बिम काढा होता का? तू थांब ना जरासा, निघतस ना. तयारी बियारी करते जा. तुला काय शेबू, तू शॉर्टकट महानी घेस आमना नाही शे तशी.
अरे मग तुम्ही काय बाय माणसं बिनसं शेत रे इथला टाइम लागस ते? हा ठीक शे बाय माणसंच ना, ठीक शे भाऊ, एक दीड तास जास्त लागस. हा तुमला काहीच नाही रे, डोकं गाणं ना कोण काय नको कोण काय नको. हा तुला काय फाउंडेशन लावणं पडस का? इथला टाइम लागेल ना तर तुला फाउंडेशन लावणं पडत नाही, पावडर लावणी पडत नाही. हा बारीक सारं की त्या केस सुद्धा नीट विचारणं पडत नाही. एक हात फिराय का लगे केस इचराय जातस माणसंच ना. हा
हाय पाय भो, तू काय जास्त हुशार का काय करू नको, टाइमपास बी काय करू नको. तू जितला चावस ना तितला अजून टाइमपास होईल. तू काहीच टेन्शन घेऊ नको, वरून अर्धा तास ना आम्ही.
ए अरे अर्धा तास मूर्त निघी जाईना.
अरे अर्धा तास म्हणजे थांब ना भाऊ, आहे तुला बी त्रास असे बरं भाऊ अलग. थांब ना दहा मिनिटं शेतस ना, दहा मिनिटात येस.
अरे पण काय गरज नाही ना, गणपती ज्या दिवस सुटी त्या दिवस तयार तुयारा करत बस ना. आता कसाले
आयले भो, तू बी करी समजशीन काय समजशील कांजो भो. आयले आपण गणपती घेवायला जासू ताकी गल्ली आपल्याकडे पायी, अख्खा गाव आपल्याकडे पायी. हा अरे पोरी बिरी राहतील ना भो, तिने आयले काय म्हणते ना होते सगळा बाळा सुटना म्हणजे असेच म्हणते ना, थोडंफार काहीतरी मेकअप बिकअप झाला पाहिजे का नाही?
ये मग डर मग पटकशी ये ना आता.
हा निघ थांब.
आईले पैसा पण काय खरं राहत नाही बोयास ना, अध्यक्ष राहू नये बेकार पस्तावा येतस. आई राव काय टेन्शन काय असा तयार आहे तयार करा ना. हा अर्धा तास राह ना, अर्धा तास मग काय काय होई भो. मग मोर्त निघी जाईस सकाळी जर मामाने विचारून म्हणतो मुहूर्त बिर्त किती शे काय शे.
याचा चालू शे पोत्रापणा इसा बाय माणसंच ना तयार करतस ना रे या. यातले काही नको काय नको. हा काही मेकअप ना जास्त काही नाही ना, फक्त डोकावर हात फिरा आणि डळा ना कामशी. आणि म्हणजे चार लोक पाहतील म्हणे आपला. अरे काय चार लोक पाहतील तुमले.
काय रे काय कटा कटा करणार आहे?
पोरा का बरं सजी केळे होणार रे.
आता नाही यावी ना तुला, आता गण टाइमपास करशी तू.
बाकी नका बघा
बाहेरच थांबेल शेत्या.
मग चाल ना डळा ना का.
आणि मग कोणी वाट पाहिना तू चालना.
चाल रे मग.
Ten minutes later.
आला रे आला
गणपती
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक लाडू चंद्रावर ganpati bappa उंदरावर.
ganpati bappa
ए चला रे पुढे पुढे चला रे, गर्दी नका करू रे. गोण्या भाऊ सोनी त्या मागे राहणार.
असे का आपल्याकडे पाहिणार का पाहिजे?
हा भाऊ तुला काय पैरानात.
चला रे चला रे चला रे.
सोन्या का बरं पैरा ना काय माहिती मारत होते त्यांनाच बास.
आला रे आला. चला पटकन मूर्त टळी जाई.
Ten minutes later.
चला मग बसाडा ना का मूर्ती आता. मग तर मग मला मागे बोला ना बरं का सर्वांनी. ganpati bappa मोरया.
मोरया. तर मंडळी हो, तुम्हाला व तुम्हाला परिवार असले गणेश चतुर्थीना व गणेश आगमनना हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्ही आपला व्हिडिओ पूर्णपणे पाहा, तुम्हाला मनपशी आभार.
तर नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण आपला काल्पनिक होता, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मनवर घ्यावा नाही आणि हा व्हिडिओ खास आपण हास्यासाठी बनवलेला होता. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडणार व्हिडिओ लाईक करा आणि पहिले बी तुम्हाला सांगाय गे व्हिडिओला पावा ना पहिले की आपला चॅनलला सबस्क्राईब करी घ्या, जेणेकरून आम्ही जर नवीन व्हिडिओ टाकताच ना तर त्यांनी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतास. तर भाऊसवन तेवढं करी घ्या आणि भेटू एक पुढला नवीन व्हिडिओ मा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका, तुफान अहिराणी चॅनलला व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश भाऊसवन.
परत एकदा म्हणा ganpati bappa मोरया.
मोरया.